माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचेल. तर आपल्याला 32 छातीचा कटोरी ब्लाऊज काढायचा आहे. तर आपल्याला उंची घ्यायची. उंची आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. काहींची हाईट जास्त असते, चेस्टमध्ये कमी असतात, तर तुम्ही हाईटनुसार पण उंची टाकू शकतात किंवा आवडीनुसार पण उंची टाकू शकतात. तर मी उंची टाकणार आहे 14ची, शिवून ब्लाऊज होणार 13 इंच. आपण एक लाईन आखून घ्यायची. आता शोल्डर टाकायचं आहे आपल्याला 5 इंच. मोंढा आपल्याला टाकायचा आहे 5.5 इंच किंवा 5.25 टाकला तरी पण चालते. शक्यतो 5.5 5.25 करा, दोन्ही पण माप एकदम परफेक्ट बसते. लगेच आपण एक लाईन आखून घ्यायची. आता 32 छातीचा ब्लाऊज आहे तर आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर चौथा भाग येतो आपला 8 इंच. त्याच्यामध्ये 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचे का जे आपल्याला शिलाई मार्जिन असते. एकदम सिंपल पद्धतीने आहे, कुठेही कमी जास्त काहीच करायचं नाही. आता मी डायरेक्ट पेपरवर कटिंग दाखवते. हा आपला पाठीचा भाग होता, 1.5 इंच मी मोंढ्यासाठी इथं पॉईंट दिला आणि हा आपल्याला असा जोडून घ्यायचा आहे. आता ज्या वेळेस आपण हे माप बसते जवळजवळ 10 इंच, तर आपण खाली अर्धा इंच कमी करायचं आहे. 9.5 वर जरी खून केली तरी पण चालते, किंवा कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 इंच मिक्स करायचे. 1 इंच आपला टकसाठी जातो आणि 1.5 इंच आपला शिलाई मार्जिन जाते. तर आपल्याला गळा लगेच टाकायचा आहे. गळा घ्यायचा आहे आपल्याला 2.25 इंचाचा आणि पाठीमागचा गळा आपण आवडीनुसार टाकू शकतो. तर मी 9.5चा पाठीमागचा गळा टाकते. थोडंसं खाली ब्रॉड घेते म्हणजे गळा आपल्याला गोल व्यवस्थित येऊन जातो. तर मी गळा ज्यावेळेस समोरची बाजू कट करेन त्यावेळेस मी कट करणार. आता फक्त आपण मोंढा कट करून घेऊ. पेपर कटिंगमध्ये थोडे थोडे बदल असते, आपण याच्यामध्ये कुठे बदल करणार आहोत तर व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या नक्कीच लक्षात येईल. आता आपण पाठीचा भाग हा कट केलाय, आपल्याला पूर्ण माप आहे तसंच टाकून घ्यायचंय, कुठेही कमी जास्त काहीच करायचं नाही. आखून घेतल्याच्या नंतर आपल्याला बंद बाजू आपल्याकडून ठेवली, ओपन बाजू मी समोरून ठेवली. पूर्ण नीट लक्षात घ्या. आता आपल्याला समोरच्या बाजूने फक्त 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे. ते कशासाठी का ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो तर आपली क्रॉस पट्टी वेगळी कट केल्या जाते, कारण क्रॉस पट्टीमध्ये 1 इंच आपल्याला वाढवावं लागतं, 1 इंच किंवा 0.75 इंच. तर मी 1 इंचाचं हे माप घेऊन टाकते, नीट लक्षात घ्या. फक्त आपण बदल कुठे केलाय, आणि आपल्याला मोंड्यामध्ये समोरच्या बाजूने अर्धा इंचाचा हा आकार देऊन घ्यायचा आहे, कारण आपल्याला पाठीमागचा मोंडा असतो 1.5 इंचावर आणि फ्रंट मोंडा असतो आपला 1 इंचावर. तर हा 1.5 इंचाचा होता, हा 1 इंचाचा आहे. हे बघा, 1 इंच आणि 1.5 इंच. बाकी आपल्याला पुन्हा एकदा शोल्डर मोजून घ्यायचे, 5चं आहे का नाही, 5चं बरोबर बसतंय. गळ्याचं मार्क आपण करून घेऊ 2.25 इंचावर. आणि आपल्याला समोरचा गळा टाकायचा आहे 6.5 इंचाचा. आता वरती आपण 2.25 घेतले तर आपण खाली 3 इंच घेतलं तरी पण चालते, कारण समोरचा गळा ज्यावेळेस गोल येतो कटोरीमध्ये त्यावेळेस कटोरी अजून आकर्षित दिसून येते. 32 साईज आहे, नीट लक्षात घ्या. 32 साईजचं मी तुम्हाला दाखवते. तर आता आपल्याला इथपासून धरायचं आहे, वरच्या लाईनपासून आपल्याला धरायचं आहे जवळजवळ 3 इंच आणि समोरच्या बाजूने आपल्याला धरायचं आहे 2.5 इंच. आता अडीच अडीचची लाईन आखून घेतली तरी पण चालते. आणि अशा पद्धतीने आपल्याला क्रॉस थोडंसं वरती काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला माप टाकायचं आहे कटोरीचं, तर आपण कटोरीसाठी टाकणार आहोत 5 इंच आणि तीच लाईन आपण वरती घेणार आहोत. आता आपण गळ्यापासून 1 इंचाचा अंतरावर आपण एक खूण करणार. आणि व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. किंवा ह्या दोन्ही याचं माप आपल्याला 2.5 इंच बसतंय का नाही आपल्याला हे एक चेक करायचं आहे. बघा, एकदम परफेक्ट 2.5 इंच बसतंय. असं जरी मोजलं तरी पण तुम्हाला कटोरीचा भाग हा काढायला काहीच अडचण येणार नाही. 2.5 इंच एकदम परफेक्ट बसतंय. आता आपल्याला फक्त कटोरी एक्स्ट्रा वाढवायची, बाकी कुठंच नाही, कारण आपण पेपर कटिंग केली तर आपण 1 इंच दुसरीकडे वाढवतो, तर आपण आता हे 1 इंच याच्यामध्ये जास्त घेतलेलंच आहे.